कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. महिलांच्या चेंजिंग रूममध्ये स्पाय कॅमेरा, फार्म हाऊस मॅनेजरला पोलिसांकडून अटक. भात शेतीचं पावसामुळे मोठं नुकसान, शेतकरी शासनाच्या मदतीवर नाराज. ठाकरे गटाकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी, ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. खेडेकरांच्या भाजप प्रवेशानं मनसेला फरक पडला नाही, प्रसाद गांधींचा मोठा खुलासा. आणि अरबी समुद्रातील वादळ सदृश स्थिती, गणपतीपुळे समुद्र खवळला, नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. पाहुयात सविस्तर वृत्त. तळोजातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. येथील एका फार्म हाऊसच्या महिला चेंजिंग रूममध्ये गुप्तपणे स्पाय कॅमेरा लावल्याचं उघड झालंय. रेयांश फार्म हाऊसच्या मॅनेजरनेच हे संतापजनक कृत्य केल्याचं समोर आलंय. त्यानं गुप्तरित्या कॅमेरा बसवून महिलांचे आक्षेपार्ह व्हिडिओ काढल्याचा गंभीर आरोप आहे. या प्रकाराची माहिती मिळताच तळोजा पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी मॅनेजरला अटक केली आहे. पोलिसांनी फार्म हाऊसमधून हा गुप्त कॅमेरा देखील जप्त केला असून त्यातील डेटा तपासला जात आहे. न्यायालयानं आरोपीला येत्या तीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून यामागे आणखीन कुणाचा हात आहे का याचाही शोध घेतला जातोय. या घटनेमुळे तळोजा परिसरात संतापाची लाट उसळली आहे. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून नागरिकांकडून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.
तळोजा पोलीस स्टेशन अंतर्गत ग्रियांस फार्म हाऊस आहे. या ठिकाणी दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी एक फॅमिली स्टे करण्यासाठी आलेली होती. यातील फार्म हाऊसचा जो मॅनेजर आहे तर त्यांनी त्या फार्म हाऊसच्या बाथरूममध्ये एक स्पाय कॅमेरा इन्स्टॉल केलेला होता आणि त्या स्पाय कॅमेऱ्याच्या साह्याने त्या ठिकाणी आलेले जे गेस्ट आहेत तर त्यांचे कपडे बदलतानाचे किंवा इतर जे प्रायव्हेट ॲक्टिव्हिटीज जे आहेत तर त्यांनी ते व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ चित्रण केलेलं होतं. त्या अनुषंगाने तळोजा पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्हाला तक्रार प्राप्त झाली. त्या अनुषंगाने तत्काळ आम्ही एफ आय आर रजिस्टर करून यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम सत्याहत्तर, दोनशे अडतीस, I T ॲक्टचे कलम सहासष्ट ई, सदुसष्ट बी आणि पॉक्सो ॲक्टचे सेक्शन पंधरा एक तीन अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. यातील आरोपी जो मॅनेजर आरोपी आहे तर त्याला आपण तत्काळ अटक केलेली आहे. यामध्ये माननीय न्यायालयाने तीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री आमचे पी आय श्री निकम हे करत आहेत. याच्यामध्ये यातील जो आरोपित मॅनेजर आहे तर त्याच्यावर यापूर्वीचा काही गुन्हा दाखल असल्याची अद्यापर्यंत माहिती नाही आहे. यामध्ये डिटेल इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि याच्यामध्ये इतर काही व्हिडिओज असतील तर ते देखील आम्ही आमच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न करत आहोत.
रायगड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे भात शेतीचं मोठं नुकसान झालंय. काढणीला आलेली भात शेती पावसामुळे शेतातच कुजून वाया गेली आहे. त्यामुळे वर्षभर केलेल्या कष्टावर पाणी फिरल्यानं शेतकरी पुरते हवालदिल झाले आहेत. शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीची घोषणा केली असली तरीही मदत अत्यंत तुटपुंजी असल्यानं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील भरून निघणार नाही. त्यामुळे शासनाच्या या मदतीवर शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर uddhav thackeray गटाच्या शिवसेनेनं पेण तालुक्यातील खारेपाट परिसरातील नुकसानग्रस्त भातशेतीची पाहणी केली आहे. जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांच्या सूचनेनुसार आणि तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली ही पाहणी करण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून आणि शेतातील भयावह स्थिती पाहून तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांनी शासनाकडे तातडीनं ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे. तसेच सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करून त्यांना भरघोस आणि योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी देखील त्यांनी केली आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवण्याचं आश्वासन यावेळी देण्यात आलंय.
तुम्ही जर वास्तव जर बघितलं, सर्व पत्रकार बंधूंनी बघितलं असाल तर शंभर टक्के नुकसान हे शेतीचं आमच्या इथे झालेलं आहे पर्यंत. तर आमची एकच विनंती असणार याच्यामधून की आम्हाला काही नको, तुम्ही नुकसान भरपाई तुम्ही बोलाल की हे निकष ते निकष, कुठलेही निकष न लावता शंभर टक्के नुकसान भरपाई या माझ्या शेतकऱ्याला कशी मिळेल याची शासनाने दखल घ्यावी आणि भरीव मदत पाहिजे. ते शासन निकषाप्रमाणे म्हणतात पंच्याऐंशी हजार रुपये, साडेआठ हजार रुपये एकरी वगैरे, त्यांनी आमच्या शेतकऱ्याचं काही भागणार नाही आहे. तुम्ही आता येताना बघितलं असेल, आता आपण जवळजवळ सात आठ किलोमीटर दौरा करून आलो. सात आठ किलोमीटरमध्ये तुम्ही बघाल तर नव्वद टक्क्याहून शेती ही तुमची पूर्णपणे गेली आहे. जे दहा टक्के लोकांनी मध्ये कापली असेल तेवढीच त्यांना जी रस्त्याच्या कडेला त्यांना भेटली असेल. तर माझी शासनाला नक्कीच ही विनंती असेल ठाकरे उद्धव साहेबांच्या गटा पक्षाकडून की ही मदत जशी तुम्ही वरती देता असं आमच्या कोकणच्या शेतकऱ्यांना, खारेपाटाच्या शेतकऱ्यांना मिळावी आणि संपूर्ण कुठलाही निकष न लावता एक ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट सर्वांनाच मदत करावी. पंचनामे वगैरे आता तुम्ही बस करा, कारण पंचनामे मागच्या तुम्ही केलेत आणि आकड्यावर बघितले तर मग सव्वा तीन एकरच हेक्टरच तुम्ही नुकसान झालेत. हे कुठेतरी आमच्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये तुम्ही धुळफेक करतायत, याचा मी जाहीर निषेध करतो.
जी कापणी ह्याच्यातून मला काय नाही, बघा पूर्ण याला हिरवल आलेली आहे, ह्याच्यातून मला काहीच मिळणार नाही. परंतु ही जर घाण ठेवली तर पुढच्या वर्षी मला पन्नास माणसं ती घाण काढायला लागतील आणि तो खर्च जो येणार आहे तो जवळ पंधरा हजार रुपये माझा खर्च येणार आहे. आणि ही जी मागची जी सत्तावीस आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला जी अतिवृष्टी झाली त्याच्यामध्ये हा सगळा पडलेला आहे. आणि आतापर्यंत मी असं म्हणतो की पाणी कमी केला की पाऊस पडला, पुन्हा भरला, काढला की पुन्हा, अशी माझी मेहनत. बघा माझ्या पाठीमध्ये बुटा आहेत, मी रोज शेतावरती येतोय की पाणी निघेल, कालपर्यंत पाणी निघाला, कालच्या पावसामुळे पूर्ण भरून गेलेलं आहे. तर काय करावं सांगा. आणि कमीत कमी माझा वार्षिक जो खर्च याचा पन्नास हजार रुपये माझा खर्च असतो याचा, या शेतीची जी मशागत करण्यासाठी. हा एक शेत इथं हा असा पडलेला आहे, बाजूला जो आता आठ दिवस झालेत कापून झालेला आहे, परंतु त्याला खालून असं मोड आले किंवा बांधू शकत नाही, झोडू शकत अशी परिस्थिती आहे. काय करणार सांगा तुम्ही.
सरकारकडून जी खरं जी आम्हाला मदत मिळणार आहे ती अपुरी, त्या आम्हाला ते आम्ही म्हणतो आम्हाला देऊच नका. त्याच्यामध्ये काय होणार आहे हे तर तुम्ही काय करणार, शेतकऱ्याच्या तुम्ही जखमेवरती मीठ चोळण्याचं काम करताय, अशी आम्हाला मदत नको आहे. द्यायची असेल तर व्यवस्थित हां भरीव मदत द्या, तर ती आमची सत्कारणी लागेल, त्याच्यातून आमचा कुठेतरी थोडासा खर्च निघू शकेल.
भरीव मदत द्या.
रत्नागिरीच्या गणपतीपुळे समुद्रानं रौद्ररूप धारण केलंय. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या वादळ सदृश स्थितीचा थेट परिणाम या प्रसिद्ध पर्यटन स्थळावर दिसून येतोय. गेले काही दिवस सुरू असलेल्या हवामानातील बदलांमुळे गणपतीपुळ्याचा समुद्र प्रचंड खवळला असून उसळणाऱ्या उंच लाटा किनाऱ्यावर धडकत आहेत. हवामान विभागानं दिलेल्या वादळी वाऱ्याच्या इशाऱ्यामुळे संपूर्ण kokan किनारपट्टीवर सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. समुद्राची धोकादायक स्थिती पाहता प्रशासनाने तातडीने पावले उचलली. किनाऱ्यावर उपस्थित असलेल्या पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांनी त्यांना त्वरित सुरक्षित स्थळी हलवलंय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेण्यात आली. दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यासह आजूबाजूच्या परिसरात जोरदार वाऱ्यासह पावसाला देखील सुरुवात झाली. पुढील काही तास हवामानाची स्थिती कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि विशेषतः पर्यटकांनी अत्यंत सावधगिरी बाळगावी असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. रत्नागिरीत ऐतिहासिक थिबा राजाकालीन बुद्धविहाराच्या जागेच्या ताब्यासाठी आंबेडकरी जनतेनं सोमवारी विराट मोर्चा काढत एल्गार पुकारलाय. बुद्धविहार आमचा हक्काचा वारसा आहे, तो आम्हाला परत द्या अशा घोषणांनी रत्नागिरी शहर दुमदुमून गेलं. थिबा राजाकालीन बुद्धविहार बचाव संघर्ष समितीनं हे आंदोलन आयोजित केलं होतं. सकाळी साडे अकरा वाजता बुद्धविहाराच्या परिसरातून त्रिसरण आणि पंचशील घेत मोर्चाला सुरुवात झाली. भंते सुमेधबोधी यांच्या उपस्थितीत धार्मिक विधी पार पडले. ऐतिहासिक जागेवरील कम्युनिटी सेंटरचे बांधकाम तातडीने रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. समितीचे अध्यक्ष एल व्ही पवार, कार्याध्यक्ष अनंत सावंत यांच्यासह अनेक नेत्यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. रत्नागिरीसह जिल्हाभरातील आंबेडकरी बांधवांनी यात मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पोहोचला. तेथे अभिवादन करून तो जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वळला. जिल्हाधिकारी मनोज जिंदाल यांना संघर्ष समितीच्या वतीनं मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. बौद्ध समाजाने आरपारच्या लढाईचा निर्णय व्यक्त केला आहे.
बौद्ध विहारासाठी, शिवराजाकालीन बुद्ध विहारासाठी जो मोर्चा काढण्यात आला, जे आम्ही आवाहन केलं होतं लोकांना, कुठल्याही पैशाचं आमिष, कुठल्याही गाड्या न पुरवता बौद्ध समाज हा प्रचंड बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित झाला. आणि बौद्ध समाजाची जी मागणी आहे ती बौद्ध विहारासाठीची, ती यासाठीच आहे. शासन आणि प्रशासन हे भारतीय संविधान अनुच्छेद सव्वीस चं उल्लंघन करत आहे आणि त्या उल्लंघनाच्या विरोधात आज बौद्ध समाजानं विराट आक्रोश मोर्चा काढला होता. आमचं प्रशासनाला इशारा आहे की आपण योग्य वेळी बौद्ध धर्मीय समाजाचे जे बुद्धविहाराचं आरक्षण उठवलं होतं ते पुनर्स्थापित करावं, अन्यथा बौद्ध धर्मीय समाजाला तीव्र आंदोलन छेडावं लागेल.
या ज्या बौद्ध संस्कृती जपण्यासाठी जे आम्ही आवाहन केलं होतं बुद्धविहार वाचवण्यासाठी, त्याला अगदी मनापासून इथल्या बौद्ध समाजातल्या लोकांनी, बौद्ध समाज बांधवांनी अत्यंत जाहीररित्या पाठिंबा देऊन हा मोर्चा यशस्वी केलेला आहे. या मोर्चा हा मोर्चा होऊ नये म्हणून कितीतरी दुष्ट प्रवृत्तीने प्रयत्न केले आणि हा मोर्चा कसा होणार नाही याच्यातल्या आपल्यातल्याच आमच्यातल्याच काही लोकांनी षडयंत्र रचली, परंतु इथल्या सुज्ञान बौद्ध जनतेनं त्यांचे हे षडयंत्र हाणून पाडून हा मोर्चा यशस्वी केला.
आज रोजी जिल्हा कार्यालयावरती या रत्नागिरी तालुक्यातील तमाम बौद्ध जनतेचा एक संघर्ष मोर्चा आयोजित केला होता. त्या मोर्चा काढण्यामध्ये एक महत्त्वपूर्ण आमच्या मागण्या आहेत की या थिबाकालीन बुद्ध विहार हे अनेक वर्षापासून रत्नागिरी शहरामध्ये आहे. हे विहार अस्ताव्यस्त अवस्थेमध्ये आहे. शासनाने आजपर्यंत त्याच्याकडे दखल केली घेतली नाही आणि म्हणून बौद्ध जनतेने स्वतः या विहाराकडे लक्ष टाकलं, स्वच्छता केली, त्याची मोडतोड झालेली दुरुस्ती केली आणि ते विहार पूर्ववत किंवा जीर्णोद्धार करण्यासाठी त्या ठिकाणची जागा बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावी अशा पद्धतीची प्रमुख मागणी या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही जिल्हा कार्यालयाच्या कडे केलेली आहे. ही जी आरक्षित केलेली जागा आहे ही प्रशासनाने बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावी. त्या ठिकाणी आम्ही स्वतःच्या खर्चाने आणि मेहनतीने स्वतःचं विहार आम्ही प्रस्थापित करू आणि त्या विहाराचा जीर्णोद्धार करू, ही आम्ही प्रामुख्याने मागणी प्रशासनाकडे केलेली आहे आणि त्याचं निवेदन आज रोजी आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांकडे सुपूर्त केलेलं आहे आणि आमचा हा मोर्चा या ठिकाणी आम्ही संपुष्टात आणि थांबवलेला आहे.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या रखडलेल्या कामासंदर्भात सुरू असलेल्या रस्ता सत्याग्रहाला आता एक नवी दिशा मिळाली आहे. रस्ता सत्याग्रहाचे प्रमुख चैतन्य पाटील यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची नुकतीच भेट घेतली. इंडिया मॅरिटाईम वीक दोन हजार पंचवीस या कार्यक्रमादरम्यान ही महत्त्वपूर्ण भेट झाली. यावेळी चैतन्य पाटील यांनी मुंबई गोवा महामार्गाची सद्यस्थिती आणि रस्ता सत्याग्रहाबद्दल थोडक्यात माहिती दिली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी हा विषय गांभीर्यानं ऐकून घेतला. त्यांनी तात्काळ चैतन्य पाटील यांना दिल्लीतील आपल्या कार्यालयात येण्याचं निमंत्रण दिलंय. तसंच संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क साधण्यासाठी आपल्या पीएचा नंबर देखील उपलब्ध करून दिला आहे. आता चैतन्य पाटील पळस्पे ते गोवा या पायी रस्ता सत्याग्रह प्रवासाचा सविस्तर अहवाल तयार करणार आहेत. हा अहवाल लवकरच गडकरींच्या दिल्ली कार्यालयात सादर केला जाईल. ही एक केवळ औपचारिकता नसून रस्ता सत्याग्रहाच्या पुढील आणि निर्णायक टप्प्याची सुरुवात मानली जाते. या भेटीमुळे मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामाला गती मिळण्याची आणि स्थानिक नागरिकांचे प्रश्न मार्गी लागण्याची आशा निर्माण झाली आहे. रत्नागिरीतून एक मोठी बातमी आहे. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी शहरासाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या. येथे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयींचे भव्य स्मारक उभारले जाईल, जे देशभरातील पर्यटकांना आकर्षित करेल, असं डॉक्टर सामंत म्हणाले.
रत्नागिरीच्या विकासासाठी निधीची कमतरता भासणार नाही अशी ग्वाही देखील सामंत यांनी दिली आहे. डॉक्टर सामंत यांच्या हस्ते श्री विठ्ठल मंदिराच्या परिसर सुशोभीकरण कामाचा प्रारंभ झाला, ज्यासाठी तीन कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आले आहेत. रत्नागिरी आता केवळ धार्मिकच नव्हे तर मोठं पर्यटन केंद्र म्हणून देखील विकसित होत आहे असं सामंत यांनी नमूद केलं आहे. अरबी समुद्रकाठच्या शिवसृष्टी स्मारकाला दीड लाखाहून अधिक पर्यटकांनी भेट दिली आहे. याशिवाय देशातील पहिले अंडरआर्म क्रिकेट स्टेडियम, सर्वोत्तम बौद्ध विहार आणि दिव्यांगांसाठी एक कोटीच्या नमो उद्यान प्रकल्पांची कामं देखील रत्नागिरीत सुरू आहेत. पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त देशभर नमो उद्यान उभारले जात असून रत्नागिरीचे उद्यान त्यात नाविन्यपूर्ण आहे. रत्नागिरीच्या विकासासाठी आपण वचनबद्ध असून सर्व कामे वेळेत पूर्ण करण्याची ग्वाही पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. खेड शहरातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. शहराची सुरक्षा अधिक बळकट करण्यासाठी खेडमध्ये बंद पडलेली सीसीटीव्ही सर्व्हेलन्स यंत्रणा पुन्हा एकदा सुरू करण्याच्या प्रयत्नांना आता वेग आला आहे. दुबई येथील जे एम बी आर उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आणि कोकणचे सुपुत्र उद्योजक बशीर हजवानी यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. उद्योजक हजवानी यांनी खेड पोलीस ठाण्याला सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांच्याशी सविस्तर चर्चा केली आहे. शहरातील सीसीटीव्ही यंत्रणा लवकरच पुन्हा सुरू करून नागरिकांच्या सुरक्षेसाठी तिची मदत घेणार याच्यावर भर देण्यात आला आहे. विशेष म्हणजे संपूर्ण यंत्रणा यापूर्वी देखील बशीर हजवानी यांच्याच सहकार्यानं उभारण्यात आली होती. या भेटीदरम्यान हजवानी यांनी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच कर्तव्यावर असलेल्या महिला पोलिसांना त्यांनी विशेष भाऊबीज भेट देऊन त्यांच्या कार्याचं कौतुक केलं आहे. शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था अधिक प्रभावीपणे राखण्यासाठी ही सीसीटीव्ही यंत्रणा अत्यंत उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा आता व्यक्त केली जाते आहे.
दुबईत असणारे आपले बशीरभाई हजवानी यांनी दिवाळी सणामध्ये आपल्याला भाऊबीज सण आहे आणि ते दरवर्षीप्रमाणे त्यांच्या पंचक्रोशीमध्ये, गावामध्ये, आजूबाजूच्या शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने दानधर्म किंवा एक भेटवस्तू स्वरूपात आपले कर्तव्य म्हणून समाजामध्ये आपण एक उद्योग उद्योजक यशस्वी झालेलो आहोत आणि याचं फुलना फुलाची पाकळी आपल्या कमाईतून एक थोड्या पर्सेंटमध्ये आपण लोकांना सुद्धा दिली पाहिजे या भावनेने त्या आज रोजी आपल्या पोलीस स्टेशनला आज आलेले आहेत. तत्पूर्वी त्यांनी या पोलीस स्टेशनसाठी, या तालुक्यासाठी आपल्याला बरीचशी नवीन लोकांना माहिती नसेल तर जे बाजारपेठेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे जे लावण्यात आलेले आहेत ते त्यांच्या सहकार्यामधून आपण त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आपल्याला मदत फार झालेली आहे. अशा बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की खेड किंवा रत्नागिरी शहर असेल, मुंबई असेल किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या रुग्णवाहिका बऱ्याचशा प्रमाणे ज्या धावतात रस्त्याला त्या बऱ्याचशा त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून धावत असतात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहत असताना रायगड जिल्ह्यात राजकीय घडामोडींना वेग आला. प्रत्येक पक्ष आपली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहे. याच दरम्यान विन्हेरे मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला.
विन्हेरे जिल्हा परिषद गणातील करंजाडी तांबडेकोंड येथील ग्रामपंचायत सदस्यांसह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र आणि युवासेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या उपस्थितीत बिरवाडी येथील त्यांच्या निवासस्थानी पार पडला. नामदार भरत गोगावले यांनी केलेल्या विकास कामांनी प्रभावित होऊन या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात सामील होण्याचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात आलंय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं आरक्षण जाहीर झाल्यावर विन्हेरे विभागात मोठी चुरस अपेक्षित आहे. या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेची ताकद मतदारसंघात दुप्पट झाली आहे. युवा सेनेच्या या सक्रियतेमुळे विरोधकांना पुढील रणनीती ठरवावी लागणार असून विन्हेरेतील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
गावचा जो काय अ, अ, विकास करायचा आहे, मग तो देऊळ असो, देवळाचा सभामंडप असो, शक्यतो देवळाचा सभामंडपाचा जो आमचा विषय आहे तो अ, गोगावले साहेबांनी मार्गी लावलेला आहे. आम्हाला निधी उपलब्ध करून देणार असं आश्वासन दिलेलं आहे आणि आम्हाला ते आश्वासन दिलंय तर आम्ही तर म्हणतो की आमचं देऊळ हे एक प्रकारे आमचं होणारच आहे. आणि त्यांच्यावरती विश्वास, त्यांचा जो हे कार्यांचा विश्वास आहे, आज गोगावले साहेबांना जे काही ग- गरिबाचा कैवारी असं जे संबोधलं जातं आणि ते खरोखरच आहे. आमच्यासारख्या छोट्या गावाला आणि छोट्या कार्यकर्त्यांना आज त्यांनी त्यांच्या छत्रछायाखाली आम्हाला प्रवेश दिलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक महत्त्वाचे नाव वैभव खेडेकर यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या या पक्षबदलावर मनसेनं आतापर्यंत मौन बाळगलं होतं. मात्र आता गुहागर येथील मनसे संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत मनसेचे गुहागर विधानसभा संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांनी यावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. वैभव खेडेकर यांनी पक्ष सोडल्यामुळे मनसेच्या कार्यपद्धतीवर कोणताही परिणाम झालेला नाही. विशेष म्हणजे पक्षाचा एकही कार्यकर्ता त्यांच्यासोबत गेलेला नाही. यापूर्वी उलट खेडेकर यांच्यासोबत असलेले काही कार्यकर्ते दादर येथे पुन्हा मनसेमध्ये सक्रिय झाले असं प्रमोद गांधी यांनी सांगितलंय. मनसेतील वैभव खेडेकर यांची रिक्त झालेली जागा लवकरच पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली भरण्यात येईल अशी माहिती देखील गांधी यांनी यावेळी दिली आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात मनसेची पकड अजूनही मजबूत असल्याचा दावा प्रमोद गांधी यांनी केला आहे.
वैभव खेडेकर जे बी जे पीमध्ये गेले ते तुम्हाला माहितीच असेल की अ, त्यांच्या जाण्याने मनसेमध्ये काही फरक पडलेला नाही, एकही कार्यकर्ता हललेला नाही आहे. मी आजचीच बातमी बघितली असेल की काही लोक त्यांच्याबरोबर गेले होते ते आज परत आले आहेत. आज त्यांचा अ, दादरमध्ये त्यांचा परत पक्षप्रवेश झाला आहे, मग त्यांच्याबरोबर गेलेले लोक. त्यामुळे त्यांच्या जाण्याने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही फरक पडलेला नाही आणि अ, त्यांची जी रिक्त जागा आहे त्याबद्दल अ, वरिष्ठ काय तो निर्णय घेतील तो मला मान्य असेल.
येणाऱ्या ह्या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यामध्ये आदरणीय राजसाहेब ठाकरेंचा रत्नागिरी दौरा आहे. त्या दौऱ्याचं प्लॅनिंग आम्हाला करायला सांगितले. तो दौरा लवकरात लवकर होईल आणि त्या दौऱ्यामध्ये जी पदं रिक्त पदं आहेत ती फक्त जाहीर होतील अशी.
सावंतवाडी तालुक्यातील लाखे बांधवांनी आपल्या राजकीय भूमिकेबाबतची संभ्रमावस्था दूर केली आहे. लाखे समाजाचे जिल्हाध्यक्ष मयूर लाखे यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार दीपक केसरकर यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. केसरकर यांनी लाखे बांधवांना घरे बांधून देण्याचं आश्वासन दिलं, मात्र ते कधीही पूर्ण केलं नाही असं मयूर लाखे यांनी स्पष्ट केलंय. लाखे बांधवांना शहरात दहा बाय दहाच्या घरात राहण्याची वेळ आली आहे. अशा परिस्थितीत दीपक केसरकर यांची आश्वासनं फोल ठरली आहेत असं ते म्हणाले आहेत. याउलट भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी घरांसाठी दोन एकर जमीन देण्याचं जाहीर केलंय. तसेच विशाल परब यांनी शंभर घरं बांधून देण्याचं आश्वासन दिलंय. रवींद्र चव्हाण यांनी ओसरगाव येथे जमीन देऊ केली, मात्र शहरालगत जागेची मागणी असल्यानं त्यांनी ती पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय. यामुळे आम्ही भाजपसोबत असून रवींद्र चव्हाण आणि विशाल परब हेच आमचे खरे नेते आहेत असं मयूर लाखे यांनी ठामपणे सांगितलंय. दोनशेहून अधिक लाखे बांधव भाजपसोबत आहेत, तर केवळ पन्नास ते शंभर लोक दीपक केसरकर यांच्यासोबत आहेत असा दावा त्यांनी केला आहे. यापूर्वी शिवसेनेनं लाखे बांधवांना फसवून घेतलेली पत्रकार परिषद ही केवळ एक स्टंटबाजी होती असं देखील मयूर लाखे यांनी नमूद केलं आहे. लाखे बांधवांच्या घराचा प्रश्न भाजपनेच सोडवल्याचं पाहून आम्ही शेवटपर्यंत भाजपसोबतच राहणार असं त्यांनी सांगितलंय.
काल जो दोन दिवसापूर्वी जो प्रवेश झाला होता दोनशे लोकांसहित, परशुराम चलवाडी आणि निलिमा चलवाडी यांच्यासहित आम्ही दोनशे लोकांचा भाजपामध्ये प्रवेश केला होता. आम्ही ठामपणे सांगतो की आम्ही विशाल परब यांच्या पाठीशी ठामपणे आम्ही उभे आहोत. जो त्याच्यानंतर जो काही स्टंट करण्यात आला होता त्याच्याशी आमचा काही संबंध नाही. काय आमच्या समाजामध्ये काही वेगवेगळा गट आहे जो दीपक भाईंशी निगडीत आहे, ते पाच पन्नास लोक त्यांच्याबरोबर आहेत, परंतु बाकीचा जो दोनशे अडीचशे लोकांचा जो समूह आमचा लाखे वस्तीतला समूह आहे तो आम्ही विशाल भाई बरोबर आहेत आणि आम्ही कायम ठामपणे त्यांच्यावर राहणार. आम्ही बीजेपीचे आता आज या झालेल्या प्रवेशपासून आम्ही बीजेपीचीच माणसं असणार आणि कायम बीजेपी सोबतच राहणार. मला रवींद्र चव्हाण साहेबांवरती भरपूर विश्वास आहे आणि आम्ही काही काही कालांतरानंतर ते आम्हाला जागासुद्धा देणार आहे हे आम्हाला ग्वाही आहे. त्याचबरोबर विशाल परब साहेबांनी आम्हाला सुद्धा ते त्या जागेमध्ये शंभर घरे बांधून देणार अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे आमचा समाजाचा पूर्ण पाठिंबा त्यांच्याबरोबर आहे.
पेण येथे मराठा समाज भवनाच्या पहिल्या मजल्याचे थाटामाटात उद्घाटन करण्यात आले. राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील आणि जे एस डब्ल्यू फाउंडेशनचे C S R head Sudhir Telang यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. याप्रसंगी मराठा समाजाची वार्षिक सर्वसाधारण सभा देखील आयोजित करण्यात आली होती. विशेष म्हणजेच नुकतेच राज्यसभेचे खासदार म्हणून निवड झालेल्या धैर्यशील पाटील यांचा यावेळी समस्त मराठा समाज बांधवांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. समाजाच्या सहकार्यामुळेच हे भवन उभे राहिले असे खासदार पाटील यांनी आपल्या भाषणात नमूद केले आहे. राजकारणात कितीही उंची गाठली तरी पाय जमिनीवरच राहायला हवेत असं सांगत त्यांनी विनम्रतेचा संदेश दिला.
राजकारणात पैशापेक्षा माणसांचं महत्त्व अधिक असतं असं देखील ते म्हणाले. आपल्या वडिलांसोबत काम केलेली मंडळी आजही आपल्यासोबत असल्याचा अभिमान त्यांनी व्यक्त केला. पेण तालुका मराठा समाजाने केलेला हा सत्कार म्हणजे आशीर्वाद आहे असं खासदार पाटील म्हणाले. भविष्यातही समाज बांधवांनी एकत्र येऊन समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी प्रयत्न करावेत असे आवाहन त्यांनी केले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादेव मानकर यांच्यासह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येनं समाज बांधव उपस्थित होते.
या प्रत्येकाने या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला. या प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं मुठमुठ तांदूळ त्या कणगीमध्ये टाकण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्या सगळ्यांच्या मानानं या ठिकाणी सगळ्यांच्या कर्तृत्वानं, सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि आज तुमच्या सगळ्यांच्या भौतिक कष्टानं, भौतिक म्हणजे आर्थिक म्हणजे जे तुम्ही केले त्या त्यांच्या यांनी अत्यंत सुंदर अशी वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली. प्रत्येकाकडून प्रत्येकाची इच्छा असते समाजाकरता काहीतरी करावं, परंतु खिशात असलेली गोष्ट दुसऱ्याला देणं हे जसं इच्छा असावी लागते तसे ज्याच्याकडे द्याल तो ह्याच्यात अजून पाच टाकून त्याचे दहा करून वापरील ही या ठिकाणी खात्री असावी लागते. ही खात्री या मंडळींकडे या ठिकाणी. पण आता ही इमारत आपल्या समाजाच्या लोकांकरता, सर्व लोकांकरता, सर्व मुलांकरता कशा पद्धतीनं अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं वापरली जाईल ह्याचा प्रयत्न तुम्हा सगळ्या मंडळींना या ठिकाणी करायचा आहे.
रायगडच्या रोह्यात कुंडलिकेच्या पवित्र तीरावर हजारो भाविकांच्या उपस्थितीत छटपूजा मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात संपन्न झाली. उत्तर भारतीयांचा हा महापर्व सत्तावीस ऑक्टोबरच्या सायंकाळी आणि अठ्ठावीस ऑक्टोबरच्या उगवत्या सूर्याला अर्घ्य अर्पण करण्यासाठी हजारो भाविकांना एकत्र घेऊन आला होता. सूर्यदेवतेच्या उपासना आणि मनोकामना पूर्तीसाठी साजरा होणारा हा छटपर्व रोह्याच्या कुंडलिकेच्या तीरावर एक वेगळेच चैतन्य घेऊन आला होता. या पूजेचे एक वैशिष्ट्य आणि हृदयस्पर्शी वैशिष्ट्य म्हणजे कुटुंबाच्या सुख आणि समृद्धी रक्षणासाठी आपल्या डोक्यावर विविध फुले, फळे, मिठाई आणि ऊसाचे दांडे असलेली सुपडी घेऊन नदी किनाऱ्यापर्यंत येतात. तेथे विधिवत पूजा करून नदीच्या पवित्र पाण्यात उभे राहून उगवत्या आणि मावळत्या सूर्याला मनोभावे जल अर्पण केले जाते. हा क्षण अत्यंत पवित्र आणि डोळ्यांचे पारणे फेडणारा असतो. रोह्यात यावेळी असे भक्तिमय आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. हजारो भाविकांनी एकत्र येऊन सूर्यदेवाची मनोभावे पूजा केली आणि छटपर्वाची सांगता झाली. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.